बॉलिवूडचा ही-मॅन म्हणून प्रसिद्ध असलेले सुपरस्टार धर्मेंद्र देओल यांनी वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसांपासून प्रकृती अस्वस्थामुळे धर्मेंद्र यांच्यावर मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू होते. तब्येत खालावल्यामुळे धर्मेंद्र यांना साधारणतः बारा दिवसांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले. त्यानंतर धर्मेंद्र यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. तेव्हापासून ते घरीच होते. पण अखेर त्यांच्या जुहूतील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. धर्मेंद्र यांच्या प्रकृती अस्वस्थापासूनच वेगवेगळ्या बातम्या माध्यमांमध्ये पसरत होत्या. अनेक अफवाही पसरलेल्या. अद्याप देओल कुटुंबियांनी धर्मेंद्र यांच्या मृत्यूबाबत कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. पण मिळालेल्या माहितीनुसार धर्मेंद्र यांच्यावर अंत्यसंस्कारही करण्यात आलेले आहेत. धर्मेंद्र यांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर बॉलिवूड सुपरस्टार सलमान खान, शाहरुख खान, गोविंदा, अमिषा पटेल, रितेश देशमुख यांसारख्या स्टार्सनी रुग्णालयात जाऊन त्यांची भेट घेतलेली आहे. तब्बल सहा दशकं सिनेसृष्टीवरती राज्य करणारा कोहिनूर हरपल्यानं मोठी पोकळी निर्माण झाली आहे. धर्मेंद्र यांच्या निधनानं अख्खं बॉलिवूड शोकसागरात बुडालंय. विजयता फिल्म्सच्या माध्यमातून धर्मेंद्र यांनी सर्वात आधी त्यांची दोन्ही मुलं सनी देओल आणि बॉबी देओल यांना बॉलिवूडमध्ये आणलं. त्यानंतर धर्मेंद्र यांनी त्यांच्या कुटुंबातील पुढच्या पिढीला चित्रपटांमध्ये संधी दिली. धर्मेंद्र यांनी आपल्या सहा दशकांच्या प्रदीर्घ कालावधीत शोले, चुपके चुपके, सत्यकाम, सीता और गीता यांसारख्या अनेक गाजलेल्या चित्रपटात काम केलं. जरी त्यांनी जगाला अखेरचा अलविदा म्हटलं असलं तरी ते आज, उद्या आणि कायम प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवतील.